जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी आहे. शिंदे गटाचे नेते एकनाथ शिंदे यांचे कट्टर समर्थक आणि सहकारी कॅबिनेट मंत्री यांना जोरदार धक्का स्वतःच्याच मतदारसंघात झालाय दारुण पराभव. शून्य जागांवर खातंसुद्धा खोलता आलं नाही. त्यामुळे शिंदे गटाची नामुष्की ओढवली आहे आणि प्रतिस्पर्ध्याने बारा जागापैकी बारा जागा ह्या जिंकलेल्या आहेत. त्यामुळे शिंदे गट हे नक्की काय करतंय? एकनाथ शिंदे यांच्या जवळच्या सहकार्याला सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांचे कट्टर समर्थक आणि गुवाहाटीला एकनाथ शिंदे यांच्यासोबत सर्वात अगोदर पोहोचलेले आणि आताचे कॅबिनेट मंत्री शंभूराज देसाई यांना मोठा दणका बसलेला आहे. स्वतःच्याच मतदारसंघात पाटण तालुक्यात पहिल्याच निवडणुकीमध्ये त्यांचे प्रतिस्पर्धी आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षातून गेल्या आठवड्यातच भाजपामध्ये प्रवेश केलेले सत्यजित सिंह पाटणकर यांनी कॅबिनेट मंत्री शंभूराज देसाई यांच्या सोबत झालेल्या अत्यंत प्रतिष्ठेच्या निवडणुकीत पाटणकर समर्थकांनी मोठा विजय मिळवत शंभूराज देसाई यांचा धुव्वा उडवला आहे. त्यामुळे पाटणकरांनी भाजपामध्ये विजयी सलामी दिलेली आहे. काही दिवसापूर्वी ते शरद पवार यांच्याकडून भाजपामध्ये प्रवेश केला होता. पाटणकरांनी भाजपामध्ये प्रवेश केल्यानंतर पाटण तालुक्यात दिवशी बुद्रुक येथील विविध कार्यकारी सोसायटीची निवडणूक लागली होती. त्या निवडणुकीमध्ये पाटणकर गटाने पावनाई देवी शेतकरी ग्रामविकास पॅनलच्या माध्यमातून निवडणूक लढवली होती. तर साताऱ्याचे पालकमंत्री असलेले आणि आताचे कॅबिनेट मंत्री शंभूराज देसाई यांच्या समर्थकांनी विरोधात पॅनल उभा केला होता. मात्र सत्यजित सिंह पाटणकर यांची ताकद पाटण तालुक्यात अतिशय आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली कामगार नेते सुजित पाटील यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या बुद्रुक सोसायटीच्या निवडणुकीत पावनाई देवी शेतकरी ग्रामविकास पॅनलच्या सर्वच उमेदवारांनी विजयी सलामी देऊन शंभूराज देसाई यांच्या सर्वच उमेदवारांचा पराभव केला आहे. यात पाटणकर गटाने सोसायटीच्या सर्वचे सर्व बारा जागा जिंकल्या आहेत, तर विरोधी देसाई गटाला खातेसुद्धा उघडता आलेलं नाही. दिवशी सोसायटीच्या सर्वसाधारण गटातून विश्वजित पाटणकर, अशोकराव पाटील, भगवान पाटील, मोहन बोंद्रे, प्रकाश यादव, जालिंदर सूर्यवंशी, निवास सूर्यवंशी, वसंत सूर्यवंशी हे विजयी झाले आहेत. तर महिला राखीव गटातून जयश्री थोरात, विमल सूर्यवंशी, तर अनुसूचित जाती जमाती मतदारसंघातून रघुनाथ महापुरे, इतर मागासवर्गीय मतदारसंघातून सुभाष कुंभार हे उमेदवार निवडून आले. ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री विक्रमसिंह पाटणकर, सत्यजित सिंह पाटणकर, युवा उद्योजक याज्ञसिंह पाटणकर, सुजित पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सभापती राजेश पवार, पंचायत समितीचे माजी सभापती राजाभाऊ शेलार, पाटण अर्बन बँकेचे अध्यक्ष बाळासाहेब राजे महाडिक, पाटण खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अविनाश जानुगडे, सुभाषराव पवार आदींनी नूतन संचालकांचे अभिनंदन केले. या पहिल्याच झालेल्या निवडणुकीमध्ये भाजपाने शिंदे गटाची जागा घ्यायला सुरुवात केली आहे. त्यामुळे शंभूराज देसाई यांचा येणाऱ्या पुढील मोठ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही असाच पराभव करणार असं पाटणकर यांच्या समर्थकांनी सांगितलं. त्यामुळे राज्यात जरी शिंदे गट आणि भाजपा युती असली तरी अनेक ठिकाणी हे दोघे विरोधात लढत आहेत. त्यामुळे आता राष्ट्रवादीतून आलेले पाटणकर यांनी शंभूराज देसाई यांचा पराभव करत मोठा विक्रम केलेला आहे आणि येणाऱ्या अनेक जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत शंभूराज देसाई यांचा बाजारच उठवणार असं जाहीर केलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शंभूराज देसाई यांचा पुढील निवडणुकीमध्ये पराभव होईल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.